ते कधी दारू पित नव्हते, तिथं ते दारूचा बॉक्स आणून ठेवला.
तिचा असा डाव होता की हा घरसुद्धा पण लुबाडण्याचा तिचा डाव होता.
नर्तिकेच्या प्रेमात पडलेल्या बीड जिल्ह्यातल्या उपसरपंचानं जीवन संपवल्याच्या घटनेनं खळबळ उडाली आहे. संबंधित नर्तिकेविरोधात गुन्हा सुद्धा दाखल झालाय. पण आता या प्रकरणात मृत गोविंद बर्गे यांच्या नातेवाईकांनी गंभीर आरोप केलेत. बीड जिल्ह्यातल्या गेवराई शहरातील माधवनगर भागात बर्गे यांचं आलिशान घर आहे. या घराची 10 दिवसांपूर्वीच वास्तुशांती झाली होती. पण आता हेच घर गोविंद बर्गेंच्या मृत्यूला कारण ठरलं का, अशी चर्चा सुरू झालेली आहे. बीडच्या गेवराई तालुक्यातील लुखा मसला गावाचे गोविंद बर्गे हे उपसरपंच होते. त्यांनी सोलापूर जिल्ह्यातील सासुरे गावात नर्तकीच्या घरासमोर आपल्या गाडीत बसून स्वतःवर गोळी झाडून घेतली होती. पण आता हा घातपात असल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय.
गाडीपाशी गेल्यावर आम्हाला काही अनपेक्षित गोष्टी घडलेल्या दिसल्यात. गाडीची ती चार्जिंग संपणं, गाडीची ते दारूच्या बॉटल, डिझेल संपणं, गाडीची बॅटरी डिस्चार्ज होणं, पिस्तूल आढळणं, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या अनपेक्षित गोष्टी आहेत. त्याच्यामुळं आम्हाला ही घातपाताची शक्यता आहे असं वाटतंय.
त्यांच्याकडे ती बंदूक होती ज्यांनी ती गोळी झाडून आत्महत्या केली म्हणतात, ती कुठून आली? म्हणजे त्यांच्याकडे होती का अगोदर?
ती बंदूक आतापर्यंत त्यांच्याकडे नव्हती. ती बंदूक त्या दिवशी त्यांच्याकडे कुठून आली हे बी आम्ही सांगू शकत नाही. तर पण त्यांच्याकडे बंदूक नव्हती. त्यांचं राजकारणापेक्षा समाजकारण जास्त होतं. त्याच्यामुळं आम्हाला थोडा घातपाताची शक्यता वाटते. आणि ही जी पूजा गायकवाड आहे हिच्यापर्यंत ह्यांचा संपर्क कोणी आणून दिला ह्याची बी सखोल चौकशी व्हायला पाहिजे. पोलीस प्रशासनाने आम्हाला तेवढी मदत करायला पाहिजे.
काय मागणी आता?
आम्हाला न्याय पाहिजे, तिला कठोर कारवाई व्हायला पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
म्हणजे ते जे गाडीचे जे पाठीमागचे जे सीट होतं ते सीटावर जे कवर होते ते असे झालेले होते. आणि जे दारूचे बॉक्स होता ते बॉक्स ते कधी दारू पित नव्हते, तिथं ते दारूचा बॉक्स आणून ठेवला. हे अशा भरपूर गोष्टी होत्या. पिस्तूल, ते पिस्तूल नव्हतं त्याच्याकडं, ते पिस्तूल आणलं कुठून आलं काय आलं हे पोलीस प्रशासनाने याच्या सखोल चौकशी करून त्याला आम्हाला न्याय द्यावा हीच आमची विनंती आहे. आमचा संशय ते पूजा गायकवाडवर आहे आणि आणखीन तिच्यासोबत जे कोणी मारेकरी असेल त्यांनी पोलीस प्रशासनाने ताब्यात घ्यावा लवकरात लवकर आणि त्यांच्यावर कारवाई करावी.
ही जी एवढी घटना घडली, घातपाताची घटना आहे, माझे दाजी का माझे हे असं करू शकत नव्हते. याच्या मागं लय मोठा मास्टर माइंड आहे. ते त्यांना तिथं गेले कसे, ते ती बंदूक आली कुठून, त्या गाडीमध्ये बिअरचा बॉक्स, ते कधी दारू घेतसुद्धा नव्हते.
ती पिस्तूल आली कुठून ती? आणि त्याच्यामध्ये असा एक प्रकार दिसून आला आम्हाला की ते गाडीमध्ये ते डिझेल संपणं, बॅटरी डिस्चार्ज होणं, त्याला ते त्यांना गोळी लागली, ते अस्तव्यस्त म्हणजे असं बसून दिल्यावानी, असं एक ठिकाणी असं बसून दिल्यावानी होते. <clears throat> ही जी पूजा गायकवाड आहे, हिच्यामुळंच हा सगळा प्रकार घडलेला आहे. <clears throat> हिच्यासोबत आणखीन जे मारेकरी असतील त्यांना लवकरात लवकर कठोर कारवाई होऊन त्यांना पोलीस प्रशासनानं लवकरात कारवाई करावी आणि याच्यामागे आणखीन कोणी असलं तर त्यांचा पण लवकरात लवकर शोध घ्यावा, एवढंच आमची मागणी आहे. 8-10 दिवसापूर्वी तिनं सोन्याची मागणी या अशा भरपूर गोष्टी केल्या आणि जे सोनं होतं ते माझ्या ताईचं आणि ती लॉकेट तिच्या गळ्यात आहे सध्या, ते माझ्या दाजीचंच लॉकेट आहे. अंगठ्या आणि ते तो जो मोबाईल दिला तो 2 लाखाचा मोबाईल, तो पण दाजीचाच मोबाईल होता. आणि आणखीन असं आम्हाला जेवढं माहीत आहे ते सांगितलं आहे, पण याच्यामागं आणखीन त्यांनी काय काय ते असं एवढं माहीत नाही आम्हाला. पण त्याच्यामागं प्लॉटिंग ते असं बरेच काही ते असं लुबाडून हे झालेलं आहे. तिचा असा डाव होता की हा घरसुद्धा पण लुबाडण्याचा तिचा डाव होता आणि तिच्या हे डिप्रेशनमुळं तिनं आत म्हणजे जास्त हे त्रास दिला होता दाजीला या 4-5 दिवस म्हणजे आठवड्याभरात.
राजकारणातल्या व्यक्तींनीच या महिलेसोबत बर्गे यांची ओळख करून दिली होती असा आरोप नातेवाईक करतायत.